दुसऱ्या श्रावणी सोमवारी विविध ठिकाणी महादेव मंदिरात भाविकांची गर्दी बघायला मिळाली. वेरूळ येथील घृष्णेश्वर मंदिरात मध्यरात्रीपासूनच भक्तांनी दर्शनासाठी गर्दी केली. श्रावणातल्या दुसऱ्या सोमवारी जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी सहपत्नीक दर्शन घेतले.
सर, आज श्रावणातला दुसरा सोमवार आहे, तुम्ही आत्ताच नुकतंच दर्शन घेतलंय, काय भावना आहेत तुमच्या?
तसा संपूर्ण श्रावण महिना हा अतिशय पवित्र पावन महिना असतो. त्यामध्ये सोमवार हा तर अतिशय पावन दिवस. आजच्या या दिवशी या ज्योतिर्लिंग घृष्णेश्वर महाराजांचं दर्शन घेण्याची संधी मला मिळाली. माझं दर्शन झालं, खूप समाधान वाटत आहे. मी सहकुटुंब सहपरिवार या ठिकाणी आज आलोय आणि या ठिकाणची एकंदरीतच भाविकांची गर्दी ही पाहिल्यानंतर लोकांमध्ये दिवसेंदिवस भक्ती वाढत चाललेली आहे आणि त्यामुळे गर्दी वाढत चाललेली आहे. आणि या घृष्णेश्वरांच्या दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना आणखी चांगल्या पद्धतीच्या सुविधा देण्यासाठी मंदिरात कुठल्याही पद्धतीचं डिझास्टर मॅनेज होऊ नये यासाठी आणखी काही सुविधा करण्यासाठी आत्ताच माझी ट्रस्टीसोबत काही विषयावर चर्चा झालेली आहे. त्या संदर्भात मी लवकरच एक बैठक लावून या संदर्भात आर्किओलॉजी डिपार्टमेंट, पोलीस विभाग, महसूल प्रशासन याच्या सर्वांच्या सहकार्याने चांगल्या चांगल्या सुविधा देता येईल आणि येणाऱ्या भाविकाची चांगली सुविधा होईल अशा पद्धतीचं नियोजन आम्ही करतो आहोत.